नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण TETचा पेपर 2 जो आहे, पेपर 2 मधील बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयावरील जे प्रश्न विचारण्यात आले होते त्या प्रश्नांची आपण या ठिकाणी उत्तरे पाहणार आहोत विद्यार्थी मित्र. ओके, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र, 61 क्रमांकाचा प्रश्न होता, विद्यार्थ्यांची संपादनूक मोजून व संपादनाची तुलना इतर विद्यार्थ्यांच्या गुणांशी व संदर्भ गटातील विद्यार्थ्यांच्या संपादनाशी करण्याच्या दृष्टीने डॅश डॅश ही कसोटी तयार केली जाते. तर अशा ठिकाणी ही प्रमाणक कसोटी तयार केली जात असते विद्यार्थी मित्र. प्रमाणक कसोटी हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर अध्ययन उपपत्तीत केवळ चेतक आणि प्रतिसाद यांचा स्वतंत्रपणे विचार न करता प्रामुख्याने परिसरात आणि परिसर विचारात घेऊन भिन्न परिसरात एकच चेतक कार्यान्वित असला की ती वेगवेगळे प्रतिसाद मिळवतो. खालीलपैकी हे कोणत्या उपपत्तीमध्ये मांडलं आहे? तर हे ज्ञानात्मक अध्ययन या उपपत्तीमध्ये येतं. ओके, ज्ञानात्मक अध्ययन हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्र, रुब्रिक म्हणजे कोणत्याही बाबीचे मूल्यमापन करण्यासाठी तयार केलेला निकष आराखडा आणि खाली दिलेल्या रुब्रिकच्या वैशिष्ट्यांपैकी कोणते असत्य आहे? आपल्याला चुकीचं ओळखायचं आहे. या ठिकाणी पहिलं दुसरं जे आहे या ठिकाणी काय हे योग्य आहे. या ठिकाणी चुकीचं कोणतं आहे? तर रुब्रिकमधील निकषांची व्याख्या ही स्थळ, काळ आणि परिस्थितीचा विचार न करता स्थिर असते, विचार करता स्थिर असते, न करता नाही. ओके, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे विद्यार्थी मित्र. ओके, यानंतर पुढचा प्रश्न बघा काय, बुद्धिमत्ता ही प्रत्येक व्यक्तींच्या मज्जातंतूवर व त्यांच्या परस्परांशी असलेल्या संघटनावर अवलंबून असते. आता कोणतेही बौद्धिक कार्य होण्यासाठी त्यांचे संघटन हे आवश्यक असते. हे खालीलपैकी कोणत्या उपपत्तीमध्ये अंतर्भूत आहे? तर थॉर्नडाईकची संख्यात्मक उपपत्ती जी आहे यामध्ये हे अंतर्भूत होणारा घटक आहे. पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर असेल. त्यानंतर शारीरिक दोषामुळे मतिमंदत्वाचे विविध आजार पडतात. खालीलपैकी कोणत्या प्रकारचे मतिमंदत्व हे शरीरातील हार्मोन्सच्या अनियमित स्रावामुळे निर्माण होते? तर मँगोलिझम हे त्या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. खालीलपैकी कोणत्या शैक्षणिक साधनांचा उपयोग कर्णबधीर विद्यार्थ्यांसाठी होतो? तर स्मृतिपट्ट्या. कोणत्या स्मृतिपट्ट्या हे या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रो. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. बघा आपण सर्व या ठिकाणी संभावित उत्तरे बघत आहोत याच पद्धती, कारण की आपण संदर्भ जे आहेत विविध पुस्तकांचा वापर करून आपण या ठिकाणी आन्सर काढत आहोत विद्यार्थी मित्र. ओके, चलो यानंतर प्रश्न बघा, विद्यार्थ्यांनी विशिष्ट संबोध शिकणे व संबोधन कार्य घेण्यामागील जो आहे विचार प्रक्रिया विकसित करणे हे कोणत्या अध्यापन प्रतिमानाच्या अध्यापनीय परिणाम आहे? तर संबोध साध्यता प्रतिमान. ओके, संबोध या ठिकाणी संबोध साध्यता प्रतिमान. दोन वस्तू अथवा अनुभवाच्या गुणधर्मातील साहचर्य संबंध प्रस्थापित होतो. एकाची आठवण झाली की दुसरीची आठवण येते. हा साहचर्याचा नियम कशाचा आहे? तर हे आहे सानिध्याचा. कशाचा येतो? सानिध्याचा नियम आहे. ओके, बघा यानंतर पुढचा प्रश्न बघा, सॉल्वी आणि मेयर यांनी मांडलेल्या भावनिक बुद्धिमत्तेच्या 5 क्षमतामधील ओके सामाजिक कौशल्य या सक्षमतेमध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाचा समावेश होत नाही म्हटलेला आहे? यामध्ये संघर्ष आहे, नेतृत्व आहे, संप्रेषण आहे, फक्त राजकीय भान याचा समावेश होत नाही, त्यामुळे राजकीय भान हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. एखादा विद्यार्थी परीक्षेत नापास होतो आणि तो क्रिकेटमध्ये नेत्रदीपक यश मिळवतो, हे उदाहरण खालीलपैकी कोणत्या मानसिक संरक्षण यंत्रणेचे आहे? तर हे प्रतिपूरण या मानसिक संरक्षणाचे उदाहरण आहे. ओके बघा, यानंतर बघा रॉबर्ट गॅग्ने यांनी अध्ययन विषयक मानसशास्त्रातील तत्त्वे प्रस्थापित करताना अध्ययनाचे 8 प्रकार मांडून त्याचे स्तर निश्चित केले. एका स्तराचे अध्ययन झाल्याशिवाय वरच्या स्तराकडे अध्ययनाकडे जाता येत नाही आणि संकेत अध्ययनानंतर खालीलपैकी कोणता स्तर येतो? तर उद्दीपक प्रतिसाद अध्ययन हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रो. यानंतर बघा विद्यार्थ्याने अभ्यास करताना विश्लेषण करणे, ओके विद्यार्थ्याने अभ्यास करताना विश्लेषण करणे, तत्व शोधून काढणे, त्याचे उपाययोजन करणे यावर भर असेल तर अध्ययन संक्रमण होते. हे कोणत्या अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीमध्ये मांडले आहे? तर हे सामान्यीकरण उपपत्तीमध्ये मांडले आहे. ओके, अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरण उपपत्ती आहे यामध्ये हे मांडण्यात आलेलं आहे. ओके बघा, यानंतर मुलांच्या बोधात्मक विकासाच्या बाबतीत मुलांच्या विकासातील विचार व भाषा यावर आधारित सिद्धांत डॅश डॅश यांनी मांडून बोधात्मक विकासात ओके सामाजिक आंतरक्रियाचा वाटा असून आंतरक्रिया जशा कृतीतून तशा संभाषणातून घडतात असे मांडले, तर हे वायगोट्स्की या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. कोणत्याही विषयाचा जो भाग शिकायचा त्याचे पृथक्करण करून ज्ञानाचे लहान लहान पायऱ्यामध्ये विभाजन हे क्रमान्वित अध्यापन पद्धती म्हणतात. काय म्हणतात? क्रमान्वित अध्यापन पद्धती. ओके बघा, यानंतर शाळेतील वर्गांमध्ये श्रेष्ठ पुरुषांची चित्रे, उद्बोधक, सुभाषिते व संतवचने लावून त्यांच्या कथा विद्यार्थ्यांना सांगणे हे काय नीतिपाठामध्ये अंतर्भूत येत आहे. कशामध्ये? नीतिपाठामध्ये. ओके बघा, यानंतर खाली अध्यापन तंत्रातील शिक्षक जे आहे व्यक्तिमत्वासंदर्भात काही विधाने दिली आहेत, त्यापैकी आपल्याला असत्य विधान ओळखायचं आहे. तर बघा या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हे चुकीचं विधान आहे. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणासंबंधी उत्साह आवड निर्माण करणे, शिक्षकाने काय स्वतःचा उत्साह गौण ठरतो का? नाही, त्या ठिकाणी स्वतःमध्ये देखील उत्साह असला पाहिजे, त्यामुळे हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघूया. पहा काय आहे पुढील प्रश्न. अवबोधातून सामान्य बोधाकडे, पृथक अनुभवातून सर्वसामान्य स्वरूपाकडे, विशिष्ट उदाहरणाकडून सिद्धांताकडे जाणारी ज्ञान प्रक्रियेवर आधारणारी हर्बार्टची जी पाठ पद्धती आहे ही कोणती आहे? ती उद्गामी आहे. कोणता आहे? उद्गामी. ओके, उद्गामी या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. डॉक्टर ब्लूम यांनी उद्दिष्टांच्या क्रियात्मक पातळीवर कोणतेही कौशल्य संपादन करण्याची सर्वात पहिली पायरी म्हणजे काय? तर अनुकरण. ओके, डॉक्टर ब्लूम यांनी काय अनुकरण ही पहिली पायरी त्या ठिकाणी सांगलेली आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा. कथा वाचत असताना त्या कथेतील पात्रांच्या सुखदुःखाशी पूर्णपणे समरस होऊन कथेतील नायकाला भोगावे लागणारे दुःखद अनुभव आपल्या मनचक्षुपुढे उभे राहतात. या कल्पनांना अनुकरणात्मक कल्पना असे म्हणतात. कल्पनाचे जे प्रकार आहेत त्यामधील हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्र. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा.
एका वेळी किती उद्दीपकांकडे आपल्याला अवधान देता येते किंवा अवधानापेक्षा एका झेपेत किती वस्तू सामावता येतात त्याला अवधान कक्षा म्हणतात. यापैकी विधान कोणतं विधान आहे की अवधान कक्षेतील सुसंगत नाही? ओके, चुकीचं असणारं आपल्याला ओळखायचं आहे. बघा, तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र सर्वांची अवधान कक्षा समान आणि एकच असते असं नाही, अगदी बरोबर आहे. व्यक्ती व्यक्तीनुसार अवधान कक्षा बदलते हे देखील अगदी बरोबर आहे. अध्ययन अध्यापनाच्या वेळी विद्यार्थ्यांची अवधान कक्षा विचारात घ्यावी लागते. हो, विद्यार्थ्यांची अवधान कक्षा विचारात घ्यावी. आता तिन्ही पर्याय जर बरोबर आले तर 100% या ठिकाणी शेवटचा जो पर्याय आहे या ठिकाणी आपलं चुकीचं असणार, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, बघा, जीवन जगत असताना जे वैयक्तिक सामाजिक अनुभव येतात त्यावरून विचार करून अनुमान काढायचे जे शास्त्रशुद्ध असतील असे नाही, हा कोणत्या पद्धतीत घडून येते? तर हे पर्यक पद्धतीमध्ये घडून येते. शास्त्रशुद्ध असतील असे नाही म्हणजे पर्यक पद्धती. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, अवबोध ही गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया घडत असताना संवेदनाचे गट काही तत्वानुसार पडतात आणि पुढील उदाहरणामध्ये खालीलपैकी कोणत्या तत्वाचा वापर करता येईल? उदाहरण, आकाशातील नक्षत्रांचा अभ्यास करताना सप्तर्षी, मृगशीर्ष, तारकासमूहाचे निरीक्षण केले जाते. याला काय म्हणतात? याला समीपता म्हणतात. काय म्हणतात? समीपता. हे जवळजवळ आहेत म्हणून आपल्याला त्या ठिकाणी दिसते, त्याला समीपता असं म्हणतात. खालीलपैकी कोणत्या ग्रंथीतून जीवन रसायनाचा स्राव होऊन हृदयाचे स्पंदन, रक्तदाब, रक्तवाहिन्या यावर परिणाम होऊन भावनिक उद्रेकाच्या अवस्थेत या ग्रंथीचे कार्य जोमाने होते? तर वृक्कस्थ ग्रंथी हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. त्यानंतर बघा, समस्या सोडवण्याच्या क्षमतेच्या विकासाबाबत मत मांडताना कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी समस्यांचे व्यावहारिक समस्या व बौद्धिक समस्या असे प्रकार पडतात असे सांगून व्यावहारिक समस्येत एखादी गोष्ट प्राप्त करून घेणे व बौद्धिक समस्येत एखादी गोष्ट सामावून घेणे असते असे मांडले? तर हे कोणी मांडले आहे? रॉबर्ट स्टर्नबर्ग यांनी मांडले. कोणी? रॉबर्ट स्टर्नबर्ग यांनी हे मांडलेलं आहे विद्यार्थी मित्र. यानंतर पुढील प्रश्न बघा, खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान शैशवावस्थेतील वैशिष्ट्य दर्शवत नाही? तर बघा, या अवस्थेत कोणत्याही सहज प्रवृत्तीने उदय होत नाही हे वैशिष्ट्य दर्शवत नाही. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. मॅकडुगल यांनी या मानसशास्त्रज्ञांनी केलेल्या सहज प्रवृत्तींच्या वर्गीकरणामध्ये आत्मनिष्ठ या घटकांमध्ये खालीलपैकी कोणत्या प्रवृत्तीचा समावेश होत नाही? तर यामध्ये आत्मप्रतिष्ठा या घटकाचा समावेश होत नाही. शिक्षण म्हणजे प्राण्यांचे कोणत्याही प्रकारचे विकास घडवून आणणारी, त्यांचे अनुभव व परिस्थिती यांचे स्वरूप पूर्वीपेक्षा निराळी करणारी प्रक्रिया होय. आता शिक्षणाची व्याख्या कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केली? ही वुडवर्थ या मानसशास्त्रज्ञाने केलेली आहे. ओके, शिक्षणाची ही जी व्याख्या ही वुडवर्थ या मानसशास्त्रज्ञाने केलेली आहे. यानंतर बघा, विस्मरणाची अनेक कारणे आहेत. मूळचा अनुभव, नवा अनुभव यांचा एकमेकावर परिणाम होऊन ते एकमेकांना बाधक ठरतात.
अध्ययनार्थी मराठी भाषेत वाक्याची रचना शिकल्यानंतर इंग्रजीतील वाक्यरचना शिकू लागतो, तेव्हा मूळचा अनुभव नवीन अनुभवास अडथळा निर्माण करतो. यालाच डॅश डॅश मध्ये याला काय म्हणतात? पुरोपगामी निरोधन असे म्हणतात. काय म्हणतात? पुरोपगामी निरोधन. यानंतर पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, हा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण होता. ओके, हा प्रश्न आपण प्रत्येक परीक्षेत म्हणतो की IMP, दरवेळेस हा प्रश्न काय रिपीट आहे. बघा, संयोजनवादी उपपत्ती, अभिजात अभिसंधान उपपत्ती, साधक अभिसंधान. आपल्याला माहिती आहे साधक अभिसंधान कोणाची होती? साधक अभिसंधान होती स्किनर याची, कबुतरावरचा प्रयोग. ओके, मर्मदृष्टी कोहलर, माकडावरती प्रयोग होता. हे दोन मिळाले तर आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळून जाईल लगेच. ओके, पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, विद्यार्थी नियमाचा अर्थ सांगतो, विद्यार्थी सूत्र स्पष्ट करतो, विद्यार्थी नवीन संकल्पना करतो. या सर्व क्रिया कोणत्या उद्दिष्टांमध्ये अंतर्भूत आहेत? या सर्व क्रिया आकलनामध्ये अंतर्भूत आहेत. ओके, बघा अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रो आपण या ठिकाणी TET 2025 मधील पेपर 2 मधील मानसशास्त्र या विषयाची उत्तरे या ठिकाणी बघितली आहेत. ओके, बघा आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या उत्तरपत्रिकेनुसार त्या ठिकाणी 1-2 उत्तरामध्ये ठिकाणी चेंजेस होऊ शकतात, मात्र या ठिकाणी अचूक उत्तर आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much.